बदलापूरची एक सोसायटी जे आहेत बाळामामा म्हात्रे, त्यांनी अनधिकृत ठरवली. खूप गोंधळ त्या ठिकाणी झाला होता. प्रकरण तुमच्यासुद्धा कानावरती आलंय. अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत.
मी त्या सोसायटीला भेट देणार आहे. खरं तर काय डोक्यावर हात मारण्याच्यासारखी परिस्थिती आहे. म्हणजे लोकांनी कसा लोकप्रतिनिधी निवडून दिला आहे, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही आणि कोणाच्या आकलेचे तारेही तोडायचे नाही. त्या बिल्डिंगला ओसी आहे, ती बिल्डिंग अनधिकृत आणि धोकादायक ही कशी काय ठरवू शकतो, एक एक लोकप्रतिनिधी कशी ठरवू शकतो हे मला काही कळत नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं मी, आजही लोकमतला बातमी आलेली आहे की जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आपलं काम काय आहे, एखादी इमारत जर धोकादायक बिल्डरच्या हितासाठी ठरवली जात असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण जनतेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि सुस्थितीत असलेली इमारत धोकादायक ही कोणासाठी ठरवायची होती हेच काही कोणाला कळत नाही आहे. आणि म्हणून राजकारण करताना विकासाकडे केंद्रबिंदू ठेवून जर राजकारण केलं तर अशा गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. पण यांचं विकासाकडे लक्ष नाही, यांचं लक्षच अशा गोष्टींकडे आहे. जिथे जाल तिथं तक्रारी तक्रारी तक्रारी, याच्या पलीकडे दुसरं काही केलं नाही. हे जनतेच्या आता 7-8 महिन्यातच लक्षात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने तिथं राहणाऱ्या सोसायटीच्या आपल्या रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणाने भारतीय जनता पार्टी उभी राहील. मी स्वतः 1-2 दिवसामध्ये तिथं जाऊन भेट देऊन त्यांना शाश्वत करणार आहे की तुम्हाला काही चिंता करण्याचं कारण नाही, तुमची इमारत सुस्थितीत आहे, त्यामुळे कोणी किती पत्र दिली तरी कोणाच्या पत्राने इमारत धोकादायक ठरत नाही. उगीचच जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी काहीतरी हेतूने केलेलं हे कृत्य आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.